Maharashtra त विदर्भ विभागात चंद्रपूर जिल्ह्यासह चिमूर तालुक्यात आज अवकाळी पावसाने वादळी वाऱ्यासह जोरदार हजेरी लावली असून दोन तास वादळी वारा गारपीट झाली आहे. त्यामुळे नेरी नवरगाव नेरी तळोधी रस्त्यावर झाड पडल्यामुळे काही वेळ ट्रॅफिक जाम झाले होते. एवढंच नव्हे तर शेतकऱ्यांचे अनेक साहित्य वादळाने उडून गेले. त्यामुळे शेतकऱ्यांची चांगलीच तारांबळ झाली आहे. तर नेरी शहरात अनेक झाडे गाड्यावर पडले असून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे.
क्या बोले? बंद किया वो बोले क्या?
हाँ हाँ,
बंद किया बोले? तो ये भी गिर रहा है वायर बंद किया.
हाथ मत लगाओ, बंद करने बोला हूँ मैंने.
गाड़ी के ऊपर वा- तारे. हाँ, दस बार बोलता, अरे झाड काटो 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 तो काटते नहीं, पर सड़के तो सर साला ये आधा.
हम्म.
Pravin Waghe, star Maharashtra news, Chimur.